मंडळी, पाण्याचा विचार सध्या लिक्विड कॉम्प्युटर म्हणून देखील केला जात आहे. त्यामध्ये पाण्याचा लक्षात ठेवणे हा गुणधर्म वापरला जात आहे. तुमच्या मनात एखादा चांगला उद्देश ठेवून तो उद्देश एका हातात पाण्याचा ग्लास घेऊन मग मनामध्ये बोलून मग ते पाणी पिणे यासारख्या वेगवेगळ्या वॉटर थेरपीचा सध्याच्या काळात वापर केला जात आहे. ही जरी वैज्ञानिक माहिती असली तरी या पाण्याच्या दिव्य आणि शक्तिशाली क्षमतांची सांगड आपल्या संस्कृती आणि चालीरीतींशी घालण्याचा प्रयत्न पूर्वीपासून होत आहे. पिण्याचे पाणी तांब्याच्या भांड्यातच ठेवूनच साठवावे आणि शक्यतो तांब्याच्या ग्लासनेच पाणी प्यावे, कारण तांबे हा धातू ऊर्जेचा सुवाहक आहे. रोज रात्री तांब्याचे भांडे चिंच आणि हळद वापरून धुवावे, नंतर त्यात स्वच्छ पाणी भरून ठेवावे आणि भांड्याच्या बाजूला एक दिवा लावून फूल वाहावे आणि पाण्याविषयी कृतज्ञतेने हात जोडावे. आम्हाला आयुष्य, आरोग्य आणि जीवन प्रदान केल्याबद्दल पाण्याला आभार व्यक्त करावे. पाणी पिताना जाणीवपूर्वक काही सेकंद पाण्याचा ग्लास दोन्ही हातामध्ये धरून मनामध्ये चांगले विचार, चांगल्या भावना आहेत याची खात्री करूनच पाणी प्यावे. जेव्हा जेव्हा पाणी पिण्याची वेळ येईल तेव्हा याच पद्धतीचा अवलंब करावा. यामुळे घरात आजारपण पूर्ण बंद होते, शारीरिक मानसिक स्वास्थ्य उत्तम राहते, ॲसिडिटी पूर्ण गायब होते, घरातील वातावरण प्रसन्न राहते. पूर्वीचे ऋषीमुनी, साधू संन्यासी कमंडलूमध्ये जे पाणी भरून ठेवत असते जप करताना, त्या पाण्याचा उपयोग म्हणून तर ते शाप देताना, उशाप देताना, एखाद्याला आशीर्वाद देताना त्या पाण्याचा उपयोग करायचे. हे आपण बघितलेलं आहे अनेक सिरियलमध्ये, जुन्या पुराण्या सिरियल ज्या होत्या पुराणा संदर्भातल्या, त्यामध्ये आपण कित्येक वेळा ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत. म्हणजे पिण्याच्या पाण्याचे एवढे महत्त्व आहे. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ देवपूजेनंतर आपण रोज एक दिवा जरूर लावावा. म्हणजे जेव्हा ताजं पाणी आपण भरतो भांड्यामध्ये तेव्हा तिथे दिवा लावावा. शक्य असेल तर त्या दिवशी किंवा रोज एक फूल नक्की व्हावे आणि मनोभावे पाण्याच्या भांड्याला हात जोडून कृतज्ञता व्यक्त करावी. काही जणांना हे सर्व विचित्र आणि हास्यास्पद वाटेल, परंतु पाणी म्हणजे जीवन. पाण्याला स्वतःची विशिष्ट अशी एक स्मरणशक्ती असते. पाणी पिताना ज्या प्रकारचे आपले विचार असतात किंवा ज्या मानसिक स्थितीमध्ये आपण पाणी पितो त्याचा प्रचंड परिणाम पाण्यावर आणि पर्यायाने आपल्यावरही होतो. पाण्यामध्ये बाहेरून येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या ऊर्जेप्रमाणे बदल होत असतात आणि त्या बदलाप्रमाणे ते तुमच्या शरीरावर, मनावर परिणाम करत असते.
पाणी हे प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावर वेगवेगळ्या प्रकारे कार्य करते. आपल्या शरीराचा जवळजवळ 70-75% भाग हा पाण्याने बनलेला आहे. म्हणजेच शरीराचे कार्य कसे चालते हे मुख्यत्वे आपण जे पाणी ग्रहण करतो तेच ठरवत असते. पाणी जर आपण पितानाचे तुमचे जे विचार, पाण्याकडे बघण्याची तुमची दृष्टी किंवा नजर, पाणी पिताना आजूबाजूला येणारे आवाज, पाणी पिताना तुमच्या मनातील भावना किंवा तुमच्या तोंडातून निघणारे उच्चार, या सर्वांचा पाण्यावर प्रचंड परिणाम होतो. आणि जे प्रत्यक्ष मायक्रोस्कोप खाली बघता येऊ शकते, अनुभवता येऊ शकते. तुमची मानसिक स्थिती जर प्रचंड सकारात्मक असेल आणि हातातील पाण्याविषयी जर तुम्ही प्रचंड कृतज्ञ असाल तर एखाद्या वेळी म्हणजे चुकून घेतलेले दूषित पाणी देखील तुम्हाला या सकारात्मक विचारामुळे आणि काहीही अपाय करू शकणार नाही. आणि तुमची मानसिक स्थिती जर नकारात्मक असेल आणि पाणी पिताना जर तुम्ही पाण्याविषयी बेफिकीर असाल, कृतज्ञ नसाल, कृतघ्न असाल, तर पाणी पिताना जर तुम्ही पाण्याविषयी बेफिकिरी केली तर अतिशय शुद्ध पाणी देखील तुम्हाला प्रचंड अपाय करू शकते. म्हणजेच ते पाणी तुम्हाला अपायकारक ठरू शकते. पाणी हे जिवंत असून मानवाची मज्जासंस्था ज्याप्रमाणे कार्य करते त्याप्रमाणे पाणी आणि त्याची पेशी संस्था कार्य करते. जे पाणी हातात धरून किंवा जवळ ठेवून प्रेमाच्या भावना मनामध्ये आणल्या जातात त्या पाण्याच्या पेशीचा किंवा कणांचा आकार खूपच सुंदर असतो. आणि जे पाणी हातात धरून किंवा जवळ धरून राग किंवा द्वेष अशा भावना मनात आणल्या जातात त्या पाण्याच्या कणांचा आकारसुद्धा विचित्र असतो आणि ओबडधोबड असतो. ज्याप्रमाणे पाणी पिताना तुम्ही पाण्याला ट्रीट करता, पाणी ते खूप जास्त काळापर्यंत लक्षात ठेवते आणि त्याप्रमाणे तुमच्या शरीरावर चांगले किंवा वाईट परिणाम करते. म्हणून पाण्यापुढे नतमस्तक व्हा. भांड्याजवळ पाण्याच्या देव म्हणजे एक दिवा रात्रीचा लावत जा आणि त्याचे सकारात्मक फरक बघा. म्हणजे पाण्याची टेस्टही वाढते आणि आपले आयुष्य वेगळ्या प्रकारे बदलून जाते. धन्यवाद.